राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात सोलापूर, मुंबई तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 16 जून 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे 170 गाड्यांची आवक आज आहे. आवक थोडीशी जास्त आहे. मोठे कांदे 1800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहेत. तर मीडियम कांदा 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मिनी मीडियम कांदे 1200 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 900 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 600 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी 300 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी कांदा 800 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकला आहे. तर काही लॉटला जास्तीत जास्त 2100 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. सोलापूर येथे कांद्याचे भाव थोडेसे मागील बाजाराच्या तुलनेत कमी आहे. तर मुंबई येथे आज 103 गाड्यांची आवक आली होती. एक्स्ट्रा सुपर गोळा गरवी कांदा 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकले. मोठा गरवी 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम सुपर कांदा 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल कांदे 500 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नाशिक कांदा मोठा गोळा सुपर 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर मोठे कांदे 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे 500 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी गोल्डा 500 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे कांदे विकले आहेत. तर बेंगलोर येथे आज 67,149 गोण्यांची आवक आलेली आहे. बेंगलोर येथे आज आवक वाढलेली आहे. 5% बेस्ट क्वालिटी कांदे 1500 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज क्वालिटीमध्ये बिग साईज कांदे 1800 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. अनक्वालिटी कांदे 500 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, बेंगलोर येथे आज कांद्याचे भाव किलोमागे रुपये 2 रुपयांनी कमी झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.